खरं तर वारीला खूप शिस्त आहे, परंतु अशा काही लोकांमुळे वारी वारीमध्ये बेशिस्तपणा येतो आणि वारीचा सगळा उत्सव जो आहे तो अशा लोकांमुळे कुठेतरी संपत चाललेला आहे, असंच काहीसं चित्र दिसून येतं. सध्या वारीचा उत्सव सुरू आहे आणि सर्वत्र उत्साहाचे चैतन्याचे वातावरण दिसून येते. वारकरी पुण्यातून वारीसोबत पंढरपूरकडे रवाना झाले. दरम्यान पुण्यात विठ्ठल रुक्मिणी मंदिरात आळंदी देवस्थान संस्थेचे जे विश्वासू योगी निरंजन नाथ आहेत, म्हणजे योगी निरंजन नाथ यांच्या वर्तणुकीमुळे वाद निर्माण झाला. या नाथ यांनी वारकरी, विविध माध्यमांचे प्रतिनिधी आणि पोलीस यांच्याशी आरवाआरवी आणि उद्धट वर्तन केल्याचं इथं या व्हायरल व्हिडिओमध्ये दिसत आहे. ज्या प्रकारे ते वारकऱ्यांसोबत वागत आहेत, त्याचबरोबर पोलिसांसोबत वागत आहेत, ते पाहून अनेक लोकांनी संताप व्यक्त केलेला आहे. ही घटना पालखी सोहळ्यासारख्या पवित्र वातावरणात घडल्याने संताप व्यक्त केला जातोय. निरंजन नाथ यांनी मंदिर परिसरात काही वारकरी व पत्रकारांशी उद्धटपणे संवाद साधल्याचं प्रत्यक्षदर्शनींनी सांगितलं. इतकंच नव्हे तर पोलीस कर्मचाऱ्यांशीही त्यांनी आरवे आरवी वागणूक दिल्याचा आरोप आहे. त्यावेळी मंदिरात मोठी गर्दी होती आणि सर्वच भाविक शांततेत दर्शनासाठी रांगेत सुद्धा उभे होते. मग यालाच काय झालेलं आहे असा प्रश्न अनेकांनी उपस्थित केलेला आहे. एका वारकऱ्याने तर उत्तमपणे याला एक उत्तर दिलेलं आहे. पहा की एका वारकऱ्याने म्हटलेलं आहे की जेव्हा देवाच्या सेवकांना स्वतःलाच देवाचा देवाचा मालक असल्याचा भ्रम निर्माण होतो तेव्हा ज्ञानेश्वराचा खरा अर्थ उगमतो का? याचा अर्थ जेव्हा देवाची सेवा करणारे स्वतःलाच मालक समजायला लागतात तेव्हा त्यांना खऱ्या ज्ञानाचा अर्थ कळतो का, असा प्रश्न या घटनेनंतर वारकरी संप्रदायाने मंदिर प्रशासनाकडे दखल केलेला आहे. जी जुनी मंडळी आहे ती अगदी शिस्तप्रिय आणि गरीबप्रमाणे वारीचा आनंद घेत असतात, परंतु अशा खडूस लोकांमुळे वारीचा जो आनंद आहे तो कुठेतरी हरवत चाललेला आहे, असा प्रश्न अनेकांनी उपस्थित केलेला आहे. जो निरंजन नाथ आहे तो आता देवाचाच मालक झालेला आहे, अशा संतप्त प्रतिक्रिया बऱ्याच युजरांनी केलेल्या आहेत. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया जरूर कळवा.